H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच उच्च सुरक्षा असलेली नंबर प्लेट आता तुम्हाला तुमच्या सर्व वाहनांसाठी शासनाने कंपल्सरी बंधनकारक केलेली आहे. जर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर तुम्हाला आता आर टी ओ फाईन देखील मारू शकतं. जर तुमच्याकडे एक एप्रिल दोन हजार एकोणावीस नंतर वाहन खरेदी केलेलं असेल यासाठी याची आवश्यकता नाहीये, कारण या पूर्ण व्हेकल्समध्ये इनबिल्ट ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसून आलेली आहे. परंतु जर तुमचं वाहन तुमच्या घरी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, जे की एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या अगोदरचं आहे, अगोदरची खरेदी केलेली आहे, या सर्व वाहनांसाठी तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मागवणं बसवणं गरजेचं आहे. याचीच आता कशी प्रोसेस आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी टू व्हीलर जर बघितलं आपण तर टू व्हीलरसाठी साधारण तुम्हाला पाचशे एकतीस रुपये खर्च आहे. जर तुम्ही थ्री व्हीलर बघितली तर पाचशे नव्वद रुपये आणि फोर व्हीलर जर बघितली तर साधारण आठशे एकोणऐंशी रुपये तुम्हाला खर्च असणार आहे. जर ही दोन पद्धतीने तुम्ही मागू शकता. तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरून, पी सीवरून किंवा तुमच्या डेस्कटॉपवरून कशाही पद्धतीने करू शकता. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला दोन पद्धतीने तुम्हाला याला अप्लाय करता येतं. एक पद्धत आहे की तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा आणि अर्ज केल्यानंतर एक पर्टिक्युलर डेटला तुम्हाला त्या आर टी ओला जायचं आहे आणि तुमच्या गाडीला नंबर प्लेट बसवायची आहे. दुसरी पद्धत आहे, तुम्ही तीच नंबर प्लेट जी आहे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी तुमच्या पत्त्यावर मागू शकता. ते लोक येतील, तुमच्या गाडीला नंबर प्लेट बसवतील आणि जातील, परंतु यासाठी ते अतिरिक्त शुल्क थोडं लावणार आहेत आणि अशा पद्धतीने तुमची नंबर प्लेट बसवून जातील. तर याच प्रोसेस या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नंबर प्लेट तुम्ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, अर्ज कशा पद्धतीने करणार, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, कशा पद्धतीने स्टेप्स असतील, स्टार्ट टू एंड सर्व प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच लोकांसाठी त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काहींचं जुन्या नावावरती गाडी होती त्यांनी आता नवीन ट्रान्सफर केली आहे, किंवा काही लोकांनी मुंबईवरून रजिस्ट्रेशन आहे, मुंबईची गाडी होती परंतु आता संभाजीनगरला असतात, नाशिकला असतात, पुण्याला असतात किंवा अशा ठिकाणी मग त्यांना नंबर प्लेट कशी मागवता येईल याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. याचीच सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही बघताय MahitiWala. याची सर्व <clears throat> ऑनलाईन फॉर्म भरताना सर्व स्टेप्स तुम्हाला वन टू वन बघायचे आहेत, स्टेप्स टू स्टेप बघायचे आहेत, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाहीत. आणि ह्या पूर्ण <clears throat> video थोडा लेंदी असणार आहे, थोडा लॉंग असणार आहे, कारण ही थोडी किचकट प्रोसेस आहे. परंतु या स्टेप्स तुम्ही जर पूर्ण बघितल्यात तर तुम्हाला सो-, अगदी सोप्या पद्धतीने हा पूर्ण फॉर्म कळून जाईल की कसा भरायचा आहे आणि शेवटी तुम्ही कसा तो अप्लाय करायचा आहे. चला तर आपण <clears throat> चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या गुगलवरती यायचे. गुगलवरती आल्यानंतर आपल्याला ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र हे आपल्याला सर्च करायचं आहे. ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र सर्च केल्यानंतर आपण बघू शकतो एक नंबरला Maharashtra transport transport dot Maharashtra dot government dot in he website आपल्याला ओपन होईल. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्या ठिकाणून देखील तुम्ही या वेबसाईटवरती डायरेक्टली येऊ शकता. ही वेबसाईट महाराष्ट्र परिवहन विभागाची अधिकृत वेबसाईट आहे, मोटार वाहन विभागाची. या ठिकाणून बघू शकता तुम्ही वेगवेगळे पर्याय आणि वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. यापैकी आपल्याला H S R P new हा ऑप्शन एक तर चूज करायचा आहे किंवा खाली एक ऑप्शन आहे की H S R P extended date, म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटसाठी डेट वाढलेली आहे जी की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस झालेली आहे. या ठिकाणाहून देखील तुम्ही जाऊ शकता. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला आता अजून थोडं डिटेल्स आपल्याला दिसून येते. दिसून या डिटेल्समध्ये काय आहे की एक एप्रिल दोन हजार एकोणावीस किंवा त्यानंतर जर वाहन आपण खरेदी केलं असेल नवीन वाहन, तर त्यासाठी त्यांना आधीच inbuilt H S R P plate बसवण्यात H S R P plate बसवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना अर्ज करण्याची गरज नाहीये. परंतु ज्या व्हेकल्स दोन हजार एकोणावीसच्या अगोदरच्या आहेत, अगोदरच्या खरेदी केलेल्या आहेत, त्यांच्यासाठी मात्र H S R P plate बंधनकारक असणार आहे, त्यांना नवीन मागवावी लागणार आहे, टू व्हीलर असो की फोर व्हीलर असो. याच्यात नंतर त्यांनी सेकंड पॉईंट मांडलाय की एच एस आर पी जो जी तुम्हाला प्लेट मागवायची आहे, हे जर तुम्ही फिटमेंट सेंटरला गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अतिरिक्त शुल्क मागणार नाहीये. पण ऑनलाईन अर्ज करताना जर तुम्ही तुमच्या घरी ती मागवलीत आणि फिटमेंटवाला आला आणि घरी तुमचे टू व्हीलर असो फोर व्हीलर असो त्या ठिकाणी जर तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्ही नंबर प्लेट बसवून घेतली तर त्यासाठी अतिरिक्त शुल्क तुम्हाला लागणार आहे. या व्यतिरिक्त जर एकाच ठिकाणी तुम्ही असाल आणि त्या ठिकाणी पंचवीस पेक्षा जास्त तुमचे व्हेकल्स असतील, त्या ठिकाणी जर बल्क क्वांटिटीमध्ये तुम्ही बुकिंग केली तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फिटमेंटसाठी अतिरिक्त शुल्क लागणार नाहीये. तसेच महाराष्ट्रात कुठल्याही आर टी ओ मध्ये तुम्ही जर नोंदणीकृत वाहन असेल या ठिकाणी एच एस आर पी मागवलीत तर त्या ठिकाणी परत तुम्हाला ते करता येणार आहे. याच पद्धतीने ही डिटेल्स या ठिकाणी दिलेली आहेत. ही सर्व वाचून घेतल्यानंतर आपल्याला H S R P online booking हा जो पर्याय आहे या बुकिंगच्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला apply high security registration plate online, म्हणजे घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या लॅपटॉपवरून, तुमच्या पीसीवरून, कुठल्याही वरून तुम्ही या ठिकाणी या आल्यानंतर तुम्ही हाय सिक्युरिटी प्लेटसाठी अप्लाय करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सिलेक्ट ऑफिस हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. आता आपण बघू शकतो की खूप साऱ्या मित्रांना यामध्ये अडचणी आहेत की आपण हा जे ऑफिस आहे हे कुठलं सिलेक्ट करायचं, म्हणजे काहींनी गाडी जर मुंबईवरून घेतलेली असेल, मुंबईवरून सेकंड गाडी घेतल्यानंतर मग ते संभाजीनगरला राहतात, पुण्यात राहतात किंवा नाशिकला राहतात, अशा वेळेस त्यांनी काय करायचं, म्हणजे नंबर जो आहे हा ऑफिस मुंबईचं चूज करायचं का ते जिथे राहतात ते चूज करायचं. यामध्ये कन्फ्युजन करण्याचं कारण नाही मित्रांनो. यामध्ये तुमचा आरसी बुकवरती जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा जिथून तुम्ही गाडी खरेदी केली आहे, ओनर ज्या ठिकाणचा पहिले होता सुरुवातीला ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालं होतं तेच या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे डिटेल येते तुम्हाला, तर ती ठिकाणी टाकताना तुम्हाला पर्टिक्युलर कुठे तुम्हाला बसून घ्यायची त्यासाठी तुम्हाला पुढे ऑप्शन येतो, पण या ठिकाणी तुम्हाला गाडी ज्या ठिकाणी आर सी नंबरवरती जो असेल तो या ठिकाणी टाकायचा. सपोज माझं जे आहे मी एम एच ट्वेंटी संभाजीनगरचं असणारा औरंगाबादचं मी R T O office select करतो. या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर बघू शकतो आपण सबमिट ऑप्शन आहे. सबमिट ऑप्शन हे जे आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बघू शकतो की apply for high security registration plate महाराष्ट्राचा झोन टू जो आहे या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी की पोर्टल कशासाठी आहे तर एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या अगोदरच्या ज्या व्हेकल्स आहेत त्यांच्यासाठी हे आहे म्हणून असं त्यांनी सांगितलं. अप्लाय हे जे बटन आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचंय. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी order H S R P हे ऑप्शन आपल्याला दिसतं. Order H S R P हे जे ऑप्शन दिसलं आहे यामध्ये आपण बघू शकतो की आपल्याला वेगवेगळे डिटेल्स आपल्याला ते मागत आहे की कुठले डिटेल्स आपल्याला टाकायचे. या डिटेल्समध्ये आपल्याला सर्वात पहिला पर्याय आहे रजिस्ट्रेशन नंबर, आपल्या आरसी बुक वरती असतो तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा. रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्याला चेसिस नंबर, इंजिन नंबर आणि मोबाईल नंबर ही डिटेल पण टाकून घ्यायची. चेसिस नंबर हे सर्व जी डिटेल्स आहे ही आपल्याला आपल्या आरसी बुक वरती भेटते. आता यामध्ये आपल्याला आपल्याला फक्त लास्टचे पाच डिजिट टाकायचे. इंजिन नंबरचे पण आपल्याला शेवटचे जे पाच डिजिट असणार आहेत हे आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. आणि मोबाईल नंबर, आता या ठिकाणी मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे तर जो व्यक्ती, ज्या व्यक्ती जो आहे ज्याच्या नावावरती आता सध्या किंवा ज्याच्याकडे गाडी आहे त्याचा या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. ही डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट हा जो ऑप्शन दिसेल यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला आता व्हेकलची डिटेल तुमच्या समोर दिसते. या ठिकाणी तुम्हाला डिटेल त्याची येऊन जाते. या ठिकाणी व्हेकलचा क्लास आपल्याला परत निवडायचा आहे. टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा स्कूटर आहे, काय असेल ते या ठिकाणी येतं. मॉडेल कंपल्सरी नसल्यामुळे तुम्ही निवडलं तरी चालतं आणि नाही निवडलं तरी चालतं. जर एकापेक्षा जास्त व्हेकल्स तुमच्या घरी असतील तर या ठिकाणी तुम्हाला ऍड अनदर व्हेकल तुम्हाला करायचे नसेल तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट हे जे बटन आपल्याला दिसते या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की व्हेकल डिटेल आपल्याला आली M H twenty E N six eight nine four. View details वरती आपण जर क्लिक केलं तर आपल्याला पूर्ण डिटेल आपल्याला कळून चालते काय तर. यावरती क्लोज करायचं, क्लिक करायचं आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की ओनर इन्फॉर्मेशन आपल्याला आली. आपले डिटेल आपल्याला टाकून घ्यायचं.
तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी आलेला आहे. ईमेल I D तुमचा कंपल्सरी नसल्यामुळे तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालतो. या नेक्स्ट वरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपला ही डिटेल आपण टाकली जी होती ती या ठिकाणी आलेली आहे आणि फिटमेंट टाईप ऍक्शन जो आहे त्यावरती क्लिक करायचंय. फिटमेंट सिटी, आता हा जो पर्याय आहे हा एकदम काळजीपूर्वक करायचा आहे तुम्हाला. आता गाडी कुठलीही असू द्या, कुठेही असू द्या, पण ज्या ठिकाणी गाडी आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला नंबर प्लेट बसवायची आहे या ठिकाणी फिटमेंट सिटी आपल्याला निवडायची आहे. या साठी आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध असतात. या ठिकाणी मी संभाजीनगरमध्ये दोन पर्याय उपलब्ध आहेत, एक सिटीमध्ये आहे आणि एक वैजापूर तालुका लेवलला आहे. मी सिटीचा निवडतोय. निवडल्यानंतर अपॉइंटमेंट टाईप हा जो आहे हा पर्याय तुम्हाला चूज करायचा आहे. आता अपॉइंटमेंट टाईप दोन असतात, एक तुमच्या घरी येऊन बसवलं जातं आणि एक दुसरा एक तर तुम्हाला फिटमेंट सेंटरला जावं लागतं. पण आपल्याला डीलर लोकेशन हा सिलेक्ट करावा लागणार आहे, कारण तोच एक पर्याय आपल्याकडे आलेला आहे. आपण हा चूज केल्यानंतर आपल्याला अमाऊंट दर्शवत आहे की पाचशे एकतीस रुपये आपल्याला अमाऊंट दाखवत आहे, कारण आपली टू व्हीलर आहे. याच ठिकाणी जर थ्री व्हीलर असती तर पाचशे नव्वद रुपये चार्ज आले असते आणि या ठिकाणी जर फोर व्हीलर अमाऊंट असती आपली तर फोर व्हीलरसाठी आठशे एकोणऐंशी रुपये आपल्याला या ठिकाणी दाखवले असते. मित्रांनो, या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपण बघू शकता की हा जो पर्याय आला, परत नेक्स्ट करून घ्यायचा या ठिकाणी. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला फिटमेंट सेंटर जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचे. फिटमेंट सेंटरवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्या संभाजीनगरमध्ये कोणत्या महिन्यात आपल्याला करायची आहे, मी ऑगस्ट महिना सर्च करतोय. ऑगस्ट महिना क्लिक केल्यानंतर वेगवेगळे पिनकोड्सच्या हिशोबाने वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी सेंटर दिसत आहेत, तर ते आपल्याला बघून घ्यायचं आहे की कुठला आहे, की कोणत्या एरियात तुम्हाला जवळ पडतं, त्या हिशोबाने तुमचा एरिया आणि तुमचं फिटमेंट सेंटर जे आहेत या ठिकाणी आपल्याला चूज करून घ्यायचं आहे. त्या फिटमेंटला आपल्याला जावं लागणार गाडी घेऊन आणि काही कागदपत्र घेऊन, आणि मग तिथून त्या ठिकाणी आपल्याला आपली नंबर प्लेट बसवून भेटणार. या ठिकाणी मी आता फिटमेंट पॉइंटला आल्यानंतर आपल्याला लोकेशन सर्च करून घ्यायचं आहे. फिटमेंटचं जे सेंटर आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. मी या ठिकाणी सिडको महानगर न्यू केपीजी कन्सल्टंट हे जे आहेत, एक मिनिट ठीक आहे. मी या ठिकाणी R M seventy two Thackeray Nagar Anuj multi services shop number seven Jijamata Chowk K B I कॉर्नरला जे ठाकरे नगरला आहे ते सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर आपण बघू शकतो की आता आपल्याला स्लॉट सिलेक्ट करायचे. आता हे जे आहेत तर या ठिकाणी स्लॉट कोणकोणते आहेत, तर कधी अवेलेबल आहे हे आपल्याला दाखवतं. ऑगस्टमध्ये आता स्लॉट तेवीस तारखेला डायरेक्टली आहे.
सोमवारी, मंगळवारी, मी मंगळवारी सव्वीस तारखेचा स्लॉट आता जो अवेलेबल आहे तो बघतोय. जे रेड कलर मध्ये आहेत ते सर्व स्लॉट बुक झालेले आहेत आणि हिरव्या कलरचे स्लॉट अवेलेबल आहेत आपल्याला. आणि याचा टाइम मी सिलेक्ट करतोय दहा ते अकरा, दहा ते अकरा, ओके, दहा ते अकरा मी टाइम सिलेक्ट करतोय. आणि नंतर आपल्याला आता बघू शकतो आपण रजिस्ट्रेशन नंबर आलाय, त्याची फीस आली आहे, फीस आली आहे, टोटल अमाऊंट आली आहे फाय थर्टी वन, पाचशे एकतीस रुपये. टू व्हीलर असल्यामुळे पाचशे एकतीस रुपये आपल्याला अमाऊंट दाखवत आहे. या ठिकाणी थ्री व्हीलर असते आपली ऑटो रिक्षा वगैरे, या ठिकाणी आपल्याला अमाऊंट पाचशे नव्वद रुपये दाखवलं असतं. आणि फोर व्हीलर जर असती तर या ठिकाणी जवळपास आठशे एकोणऐंशी रुपये आपल्याला दाखवलं असतं. आपल्याला वेगवेगळे चार्जेस आहेत. युपीआय साठी zero point zero three percent, debit कार्डसाठी झिरो पर्सेंट आणि बाकी थोडेफार चार्जेस लागतात. आपल्याला या ठिकाणी पे नाव हे जे बटन आहे यावरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण पेमेंट गेटवेच्या पेजला रिडायरेक्ट होतो आणि या ठिकाणून आपल्याला पेमेंट करायचं आहे. आता पेमेंट करत असताना आपल्याला कुठला सिलेक्ट करायचं आहे, पेमेंटचा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, कुठल्या पेमेंटच्या ऑप्शनवरून आपण करणार आहोत. या सगळे आपल्याला Amazon Pay, debit card, credit card, wallet, U P I, Google Pay वगैरे सगळे ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. मी या ठिकाणी युपीआय हे सिलेक्ट करतोय. युपीआय सिलेक्ट केल्यानंतर आपण या ठिकाणी मी जनरेट क्यू आर हे ऑप्शन सिलेक्ट केले. जनरेट क्यू आर झाल्यानंतर ऑलरेडीच ते स्क्रीनवरती आपला क्यू आर जनरेट होतो, क्यू आर तयार होतो. आणि या हा जो क्यू आर कोड आहे हा आपल्या मोबाईलवरून वगैरे आपण स्कॅन करून देखील पेमेंट करू शकतो. हे बघा, याचं पेमेंट आता मी केलेलं आहे, पेमेंट झालेलं आहे आणि याची रिसिप्ट जनरेट झालेली आहे. पेमेंटची रिसिप्ट जनरेट झाल्यानंतर आपण या ठिकाणी ही जी रिसिप्ट जनरेट झाली ही जनरेट झालेली रिसिप्ट आपण प्रिंट करून घ्यायची आणि ही सेव्ह करून घ्यायची. सेव्ह केल्यानंतर बघू शकता आपण, मी सेव्ह करतोय.
डोकं सडलं काय?
ओके, आपल्याला आता ज्या वेळेस म्हणजे आता मी सिलेक्ट केली आहे चोवीस तारीख, एक्सपायरी डेट चोवीस अकरा एक्सपायरी आहे, रिसिप्ट डेट एकोणतीस आहे, म्हणजे आज आपण सिलेक्ट केली आहे. आणि याच्यावर पूर्ण डिटेल आहे, आपली गाडी कोणती आहे, आपल्या गाडीचा व्हेकल नंबर कोणता आहे, बाकीचे chassis number, engine number, two wheeler वगैरे सगळं. आता आपण जी डेट फिटमेंटची सिलेक्ट केली आहे ती सव्वीस आठ सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सिलेक्ट केलेली आहे आणि सव्वीस तारखेला आपण टाइम स्लॉट दहा ते अकराचा सिलेक्ट केला आहे. या वेळेत आपल्याला ये आपण जे लोकेशन सिलेक्ट केलं आहे फिटमेंट सेंटर या ठिकाणी जायचंय. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला ही रिसिप्ट आपल्याला सोबत घेऊन जायची आहे, रिसिप्ट सोबत घेऊन जायची आहे, आरसी बुक घेऊन जायचे, आधार घेऊन जायचे, या सर्व गोष्टी आणि आपल्याला बाईक घेऊन जायची आहे. या सर्व त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ऑलरेडी आपली जी नंबर प्लेट आहे रेडी झालेली असेल. आपली जी सध्याची नंबर प्लेट आहे ती काढून ते आपल्याला H S R P ही जी नंबर प्लेट आहे आपल्याला ते टाकून देतात. अशा पद्धतीने आपण पूर्ण ही प्रोसेस जी आहे न चुकता आणि एकही स्टेप न वगळता आपल्याला ती करायची आहे. यामध्ये जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला या फॉर्म भरताना काही अडचणी येत असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.